नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलवरचा आजचा डिव्हाइन टच हिरव्या बांगड्यांचा. आपल्याला सगळ्यांनाच बांगड्या घालायला खूप आवडतं आणि बांगडीचं आणि स्त्रीचं एक वेगळं असं विशेष नातं सुद्धा आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया हिरव्या रंगाच्या बांगड्यांचं महत्त्व. बांगड्या आणि स्त्रिया यांचं खूप जिव्हाळ्याचं अतूट असं नातं आहे. विविध रंगांच्या बांगड्यापासून विविध मेटलच्या बांगड्या आपण सगळ्या महिला रोजच वापरत असतो. सणासमारंभाला तर बांगडीशिवाय शृंगार पूर्णच होऊ शकत नाही. <laughs> त्यातल्या त्यात हिरव्या रंगाच्या बांगडीचं महत्त्व तर काय विचारूच नका. विशेष सणाला श्रावण महिन्यात विशेषतः नवरीला हिरव्याच बांगड्या हमखास चुडा म्हणून घालतात. आणि हा जो चुडा असतो ना नवरीचा हिरव्या बांगड्यांचा, त्याला वज्र चुडा असं सुद्धा म्हणतात. वज्र म्हणजे लोखंड आणि या लोखंडासारखा मजबूत या नवरी मुलीचा हात व्हावा, तिचं नशीबही तितकंच मजबूत व्हावं म्हणून की काय आपल्या संस्कृतीनं या चुड्याला वज्रचुडा असं नाव दिलेलं असावं. आपल्या संस्कृतीच्या मान्यतेनुसार हिरवा रंग हा खूप शुभ मानला जातो. तो समृद्धीचं प्रतीक आहे आणि नवरी मुलीच्या आयुष्यात सुख समृद्धी यावी, तिचं आयुष्य समाधानी व्हावं, नवऱ्याच्या आयुष्यात तिचं येणं शुभ पावलांचं ठरावं, याच भावनेनं नवऱ्या मुलीला हिरव्या रंगाच्या बांगड्या चुडा म्हणून घालतात. सौभाग्यामध्ये वाढ करणारी ती हिरवी बांगडी. हिरव्या रंगाचा आणि निसर्गाचा सुद्धा खूप जवळचा संबंध आहे. सगळीकडं बहरलेलं हिरवंगार रान बघून मनाला समाधान मिळतं आणि समृद्धी येणार याची नांदी ठरते. त्यामुळं हिरव्या रंगाच्या बांगडीमुळं निसर्गाशी नातं जुळतं आणि फक्त पतीलाच नव्हे तर अख्ख्या कुटुंबाला निसर्गाचं सुख आणि निसर्गाचा आशीर्वाद मिळतो. म्हणून महिलांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात असं आपल्या मनावर बिंबवलं गेलंय. हिरवा रंग बुध ग्रहाचं प्रतीक मानला जातो. त्यामुळं बुध ग्रहाचे सुद्धा आशीर्वाद हिरव्या रंगाची बांगडी घालण्यामुळं मिळतात असा आपल्या संस्कृतीमध्ये समज आहे. तसंच भगवान श्री शंकरांना सुद्धा हिरवा रंग प्रिय असल्यामुळं त्यांचाही आशीर्वाद मिळतो आणि श्री विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद मिळतो, कारण माता लक्ष्मीच्या हातात सुद्धा अर्थात हिरव्याच बांगड्या असतात.
वैज्ञानिक दृष्टीनं पाहता बांगड्या मनगटावर सतत घर्षण करतात आणि या घर्षणामुळं ॲक्युप्रेशरचे पॉइंट प्रेस होऊन चेहऱ्यावरचं तेज वाढतं, दातांची दुखणी कमी होतात, रक्तदाब योग्य तो राहतो, बोबडेपणा, तोतरेपणा यावर सुद्धा हिरव्या बांगड्यांच्या घर्षणाचा उपयोग होतो. एकंदरीतच काय, शरीराचं आरोग्य सुंदर राहण्याच्या दृष्टीनं, छान राहण्याच्या दृष्टीनं बांगड्यांचं घर्षण आणि अर्थातच बांगड्यांची किणकिण खूप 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 उपयोगी ठरते. बांगड्यांमुळं महिला सुंदर तर दिसतातच, शिवाय त्या सुसंस्कृत सुद्धा दिसतात. बांगड्यांच्या आवाजामुळं सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. बांगड्यांची किणकिण घरातलं वातावरण अगदी सकारात्मक करते. घरात गृहिणीचा वावर आहे हे जाणवून देणारी असते बांगड्यांची किणकिण. आणि ज्या घरात गृहिणी सुखानं नांदते ते घर अर्थात सुखात राहतं. ह्या सगळ्या गोष्टींमुळं मैत्रिणींनो, या श्रावण महिन्यात आपण सगळ्या जणी नक्कीच हिरव्या बांगड्या घालूया. हिरवी बांगडी आपण तर घालतच असतो, पण हिरवी बांगडी का घालावी यामागचं हे शास्त्रीय, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक कारण तुम्हाला कसं वाटलं? अर्थात मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.